नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट परवेज सनदी व ॲडव्होकेट देवांशिष बोहरा असोसिएटच्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन सोहळा संपन्न. मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट परवेज पापालाल सनदी व देवांशिष महेश बोहरा यांच्या इचलकरंजी शहरातील झेंडा चौक येथील नूतन ऑफिसचे उद्घाटन मुंबई येथील विशेष सरकारी वकील तथा मुंबई हायकोर्टाचे सिनियर ॲडव्होकेट श्री अमीन सोलकर, मिसबा सोलकर व माननीय आमदार सुरेशरावजी हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे ज्येष्ठ वकील व्ही पी चुडमुंगे, इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष आर आर तोष्णीवाल, ज्येष्ठ advocate R V Mudgal, advocate S N Mudgal, नूतन न्यायाधीश नंदिता मुथाम, advocate B D Joshi, advocate Sanjay Gajbi, advocate Irfan Jamadar, advocate D M Latke, advocate M U Jamkhandi, advocate Rahul Katkar, advocate N K Dhoot, advocate S D Patel, advocate S S Joshi, advocate A N K Ladda, advocate Rafiq Shaikh, advocate P N Sharma, advocate Deepali Hanbar, advocate Mahesh Kamble, माननीय नगरसेवक तानाजी पवार, संजय कांबळे, मारुती पाथरवट, दीपक ढेरे, जहांगीर पटेकरी, बाळासो माने, मनोज हिंगमेरे, संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे, अहमद मुजावर, नरसिंह पारीख, गोविंदराव हायस्कूलचे चेअरमन श्रीनिवास बोहरा, वेलजी पटेल, समीर भोकरे, रहीम शेख, अल्ताफ नायकवडी, दस्तगीर शेख, ओमजी पटेल, मुनीर जमादार, गजानन शिरगावे, आयकर विभागाचे अधिकारी श्री पठाण, राजू लोकरे, अमित तवंदकर, सदा मल्लाबादे, भारतीय जनता पक्षाचे बाळासाहेब माने, श्री स्वामी समर्थ पेट्रोल लिंक्सच्या प्रोप्रायटर अनि अनिता गभाले मॅडम, मिलिंद कोळी, भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष गणेश बुगड, शंतनू पवार, मुसा खलिफा, नू महम्मद मुजावर, मेहबूब शेख, राजू करजगर, उपसरपंच सुनील कडाप्पा, कबनूरचे तलाठी किशोर पाटील, इक्बाल सनदी, महेश कांबळे आदी मान्यवर तसेच अनेक मान्यवर वकील मित्रमंडळी, नेतेमंडळी व परिवार उपस्थित होते. चौकट प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात येणार होते. तथापि प्रमुख पाहुणे अमन सोलकर साहेब व सुरेशराव हळवणकर साहेब यांनी ज्यांच्यासाठी कार्यालयाचे उद्घाटन करायचे होते त्यांच्या वडिलांनाच, ॲडव्होकेट परवेजचे वडील पापालाल सनदी व ॲडव्होकेट देवांशीचे वडील महेश बोहरा यांना बोलावून त्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करायला लावले. प्रमुख पाहुण्यांच्या या विचाराने अनेक जण भारावून गेले. यामुळे काही काळ अनेक जण भावनाविवश झाले.